खाईन ना बस का, तुझ्या हातचं सगळे खाईन मी, बनवशील ते खाईन.
सगळं खायला खीर खायला का सूर्यवंशम वाली.
हा. आणि बघा आता मस्तपैकी मसाले शिजल्यावरती स्नेहाने भाजी टाकलेली आहे, Papdi bhaji. इतर नारियल पाणीपेक्षा याच्यामध्ये जास्त असतं नारियल पाणी आणि काहीतरी अर्धा लिटर पाणी असते नारियल पाणी. दिसायला छोटू आहे पण भरपूर पाणी आहे याच्यामध्ये.
पोट एकदम असा ओव्हर होईल असं वाटते. बस
हे बघा सानूला पण नाही संपत, डकार निघला माझ्या याच्यात ना.
तुम्हालाच खायला लागेल.
नमस्कार सर्वांना, आज आहे सोमवार, तर सर्वांनी बोला हर हर महादेव, जय श्री महाकाल. तर मस्तपैकी आता मी चहा घेतोय.
हो.
मस्त चहा बनवलास. दूध चेंज केलंस का?
मस्त झाला ना? हा, मी आता याचा घेते का म्हशीचा.
म्हशीचं दूध, अच्छा भारी वाटतंय एकदम.
हा, पण हेल्थसाठी चांगलं असते का?
का आता आपण गाईचं पहिल्यापासून घेतो.
<laughs> हा, मी पहिलं पण नाही दूधच हे,
अरे दूध तो दूधच असणार ना. एक काम करा, तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा कधी पण.
कारण मला आता ना नेहमी काय झालं माहितीये का, 2 दिवस ना माझं चेस्ट पेन होतंय आणि 2 दिवस अगोदरपासूनच मी दूध पण चेंज केलेलं आहे.
हा,
तर आता मला वाटतं कुठे ना कुठे ह्या रिझनमुळे पण होत असेल का, तर आपण डॉक्टरकडे पण जायचं.
तर आता म्हणजे रात्री आणि काल म्हणजे 2 दिवस भरपूर झालं, म्हणजे छातीमध्ये दुखत.
हो, आम्ही शेअरच नाही केला याच्या ब्लॉगमध्ये लास्ट नाही केला.
नाही नाही, काल आपण सांगणार होतो पण घाई घाईमध्ये विसरलो, कारण काम भरपूर होतं, मसाले पॅकिंग पण ऍड्रेस हे करत होतो, तू किचन मध्ये काम करतो, त्याच्यामुळे आपण ते विसरून गेलो.
हो. हा, बरोबर, विसरून गेलो.
सांगणार होतो कालच्या ब्लॉग मध्ये.
म्हणजे एवढा लिटरली दुखते ना, पाणी पित होते तरी मला त्या मधी मध्ये असं दुखायला लागलं आणि काल जास्तच दुखत होतं रात्री आणि थंडी पण भरते. तर बघूया डॉक्टरकडे जाऊया आता चहा बी घेऊन ना.
हा, तर आता मी चहा घेतो आणि स्नेहाला आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत ना त्यांच्याकडे पण घेऊन जातो सर्वात पहिले.
हो.
ते बोलतात काय ते बघतो पहिला, मग नंतर बघूया आपण काय करायचं ते.
हो.
ओके, तर चला या सर्वांनी चहा पियाला. सुबह की पहिली चाय.
खूप लोक कॉफी पितात ना.
मला कॉफी पण आवडते, पण ते मला दुपारच्या टायमिंगला आवडते ना.
हा, असं मॉर्निंगला कॉफी म्हणजे पितात कितीतरी लोक, रात्री पितात, पण कॉफी इतकी स्ट्रॉंग असते ना की अजिबात झोप येत नाही, एकदम फ्रेश फील होते ना.
हा. आणि खूप दिवसानंतर आज ना मस्तपैकी बोलू का नको, बोलू का नको बरं?
ऊन निघालाय. हा बोला. <laughs> बोला बोला काय <laughs> अच्छा.
नाही, मी बोलल्यावरती पाऊस पडतोय ना म्हणून.
रात्री म्हणजे सकाळचे ना 5 काहीतरी वाजले, एवढा जोरात पाऊस पडला, एवढा.
जोरात, हा भरपूर.
सानू बोलते मम्मा काय होतंय, बोलले हा ना तेच तर काय चाललंय. आणि मग आम्ही उठलो 5:30ला, खूप पाऊस पडत होता आणि सकाळपासून थोडासा आत्ता कुठेतरी ऊन दिसलाय.
हो, म्हणजे आता म्हणजे ऊन आलंय, तुम्हाला एकदा दाखवतोय बघा बाहेर बघा, तुम्हाला क्लिअर दिसत असेल. लिचू पण आहे ओरट्टे सारखे.
तर आज लिचूला थोडं बाहेर बसवलीये मी, कारण मला कसं थोडंसं पेन होतंय, तर त्याच्यामुळे मला वाटतं की तिला थोडं लांबच ठेवते मी.
हा हा
आधी डॉक्टरला विचारूया, कारण व्हायरल पण असू शकते, कारण एवढं क्लायमेट चेंज होतंय हे पण आहे ना.
हा, तर चला मग आता आम्ही चहा पिऊन घेतो पटापट आणि स्नेहाला पहिले डॉक्टरकडे घेऊन जातो.
खूप लोक तर आम्ही जस्ट आता आलोय घरातून. बघा एवढे कुरिअर करायचे आपल्याला. आता एवढे सारे बॅग्स आहे, कशी तरी मी बसून आली, जागा पण नव्हती झाली. तर आता हे लगेच कुरिअरला देतील, मग आपण सानूला पिकअप करूया आणि मग डॉक्टरकडे जाऊया ना.
3-4 दिवसाचे पार्सल आज कुरिअर करतोय. 3-4 म्हणजे शनिवारपासून राहिलेले, म्हणजे आज सोमवार आहे, म्हणजे 2 दिवस आले.
शनिवार हो, तसं पण सॅटर्डे संडे आपला बंद असतोय ना कुरिअरचा. तर बघा एवढे पार्सल आहेत आता द्यायचे.
हे दोन्ही पण अलग अलग बॅग केले. जिथे गावा ठिकाणी असतात ना तिथे कसं आपले जे प्रायव्हेटवाले असतात ना त्यांची सर्व्हिस नसते, मग पोस्टाने पाठवायला लागते, मग बाकीचे पोस्टाने आणि मग नंतर डायरेक्ट कुरिअरवाले.
बरोबर.
चला देऊन येतो पटकन.
तर आता एक गोणी झाली देऊन, आता ही दुसरी बघा घेऊन चाललेत. इथे जातील आणि आता देऊन रिटर्न येतील परत.
आली सानू, अरे घाई घाई मम्मी पण आली. हा तर आता सानूला स्कूलमधून घेतली आहे. तर आता आपण डायरेक्टली, आता कारण मसाले पण कुरिअर तर केलेलेच आहेत आपण, आता डायरेक्टली ना आपण डॉक्टरकडे जाऊया स्नेहाला घेऊन. चला, कॅमेरेची बॅटरी पण डाऊन झाली. तर आता आम्ही पोहोचलोय तिथे डॉक्टरकडं. ॲक्च्युली डॉक्टर कसं शूट करायला नाही सांगत, म्हणून तुम्हाला क्लिनिक दाखवतोय. बघा हा आमचा फॅमिली डॉक्टरचं क्लिनिक आहे. जायचं?
हो.
ओके, बाहेरच उभी राहते. चालेल, ठीक आहे.
तेव्हा बेबी कशी झोपते.
हे बघा, आम्ही पूजा वगैरे केली मंदिरामधनं, डॉक्टरकडनं डायरेक्ट मंदिरामध्येच गेलो. आणि आता ना जाता जाता आम्ही विचार केला का नारियल पाणी पिऊ.
नारळ पाणी किंवा ज्यूस पिऊया, तर नारळ पाणीच पिऊया.
हा पाणीवाला देतो. हा कुठला आहे नारियल? केरला. केरला ना? आणि हा मैसूर. जरा ये वालाच दे, आपला रेडवालाच देतो, कारण एवढ्या नारियलमध्ये हा जरा अलग दिसतोय ना स्नेहा. तर विचार केला की चला हा हा पहिल्यांदा बघितलं आम्ही हे ना. मी आपला हॉलीमॉली आहे तो क्रिस का काय नाव तो युट्यूबर, तो जेव्हा केरला चेन्नईला जातो असं बघितलेलं त्याच्या व्हिडिओमध्ये. हा पिणे काय मिठा मिठा असणार का त्याच्यापेक्षा? 3 दे. ओ हो सानू, तुझ्यासाठी थोडा छोटू मागवलंय मस्त, म्हणजे फिनिश करशील म्हणून. नाही तुला घ्यायला लागेल बाबा, तुला बघतात सर्व आपली युट्यूब फॅमिली, घ्यावाच लागेल. अरे आरामात. मुद्दा म्हणून तिला बोललो का तुझ्यासाठी छोटा घेतला म्हणून. आहेत तर सर्व एक सेमच. पाणी एकदम भरलेलं आहे, पाणी एकदम भरलेलं आहे. अरे पण तो चांगला आहे शरीरासाठी नारियल पाणी, मस्त आहे. ओके मी पण बघतो आता. कितीला आहे एक नारियल पाणी? 70 रुपयाला. आणि हा वाला व्हिडिओ करते म्हणून 70 झालं का काय? हा
नाही दादा.
ऍक्च्युली गोर आहेत पण ते ऊन आहे ना, उन्हामुळे ते हे झाले, हा टेस्ट चेंज झालाय.
माझा टेस्ट
आणि भरपूर पाणी आहे ना, भरपूर म्हणजे भरपूर पाणी आहे. हे बघ, तुम्हाला दिसत असेल नारियल, भरपूर पाणी आहे. मी सकाळी सानूला स्कूलमध्ये सोडली ना, तेव्हा मी बघितलेला, तर मी सर्च केलेला गुगलवरती, इतर नारियल पाणीपेक्षा याच्यामध्ये जास्त असतं नारियल पाणी आणि काहीतरी अर्धा लिटर पाणी असते नारियल पाणी. बघ ना किती भरलेलं आहे, अजून संपला नाही. सानूला तर दम निघलाय पिता विले. कुठे कसा विसा संपवला ते स्नेहाला बघ संपतच नाही. दिसायला छोटू आहे पण भरपूर पाणी आहे याच्यामध्ये.
पोट एकदम असा ओव्हर होईल असं वाटतंय. बस
हे बघा सानूला पण नाही संपत, डकार निघला माझ्या याच्यात ना.
तुम्हालाच काय लागेल.
तर आता आम्ही घरी आहोत, म्हणजे घरी ऍक्च्युली आम्ही बराच टाइम झाला येऊन, जवळजवळ 1 तास झाला. आणि आम्ही आता कसं आमचा उपवास आहे ना, तर आम्ही फ्रुट्स खातोय. तर या सर्वांनी फ्रुट्स खायला अर्धे खाऊन पण झाले, स्नेहाचं तर खाऊन पण झालं, आत्ता शूट करतोय.
माझं पण खाऊ. हो
तर आता ना आम्ही थोडंसं बाहेर जाणार आहोत, 4-5 जागेवरती आपल्याला मसाला पण द्यायचा आहे आणि 2-3 तासासाठी जर आमचं बाहेर काम आहे. तर आता आपण ना डायरेक्टली संध्याकाळी बोलूया ना, चला कंटिन्यू राहा.
हो
तर आता आम्ही काल भैरव मंदिराजवळ आलो, तर सर्वांनी बोला काल भैरव बाबा की जय. तर इथे ताई येणार आहेत, मसाला त्यांना द्यायचा 1 किलो. सांगितलं का जाता जाता आम्ही पनवेलमध्येच येतोय, तर तुमचा मसाला पण घेऊन येतो. तर आता ना आम्ही उलवेमध्ये आलोत, जाता जाता भाजी घ्यायची आहे, सोमवार आहे ना आज, पण भाजी घेतो नेहमीच्या दुकानामध्ये. निवडून करते स्नेहा.
यांची भाजी फ्रेशच आहे, तरी पण आहे संपत आला.
तर आता रात्रीचे 8 वाजले, मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे बघा बाबांची. छान वाटते ना स्नेहा गुलाबाचा हार.
हो सुंदर एकदम.
तर आज आम्ही पनवेलला गेलो होतो, पण काही कारणास्तव बोलताना आम्हाला व्हिडिओ शूट करायचा होता, पण शूट करायला काही जमला नाही.
हो आणि माझे डॉक्टर विक्टर कडून आलो, गोळ्या वगैरे घेतले, मग थोडंसं हे झालं ना.
हा, तर आज उपवास आहे, तर येता वेळी मार्केटमधनं भाजी आणली. तर आज भाजी पापडी ना, पसारा बघा.
सगळं उचला पाहिजे तू.
चला ओके.
अरे पहिले उचला सर्व.
तर स्नेहाने इथे आता आमच्यासाठी चहा ठेवला. ही नाही खाणार ती?
दिला ना, ती खात होती तिथे खाली.
हे खाणार तू?
खाईल.
Very good. Sanu पण आली. काय आलं सानू?
काय नाही.
हे बघा
दूध पिते तू सानू? जेवणार आता ना डायरेक्ट.
ठेवते इथे का.
ओके.
मी कवळी आणली बघा, ही अशी असते ना एकदम सॉफ्ट, छान लागते.
हा मग छान लागते का?
हो.
बघ लिची बघ.
आता गॅस बंद झाला असता बाबा.
इथे चहा पण मस्त उकळ आलेली आहे. तर चला चहा पिऊन घेऊया, म्हणजे आरामात जेवू शकतो आपण ना.
हो
तर आता मी चहा पितो. माझा चहा पिऊन झालाय, स्नेहा पिते.
हो.
एक फोन आला होता ताईचा.
आपल्याला ना असं झालंय, जेव्हापासून आपण आता ब्लॉगमध्ये शेअर करायला लागलो ना, असं चाललंय तसं, तर आपल्याला कॉल्स भरपूर येतात, तर आम्ही अटेंड करतो आणि बोलतो.
हा
आणि जे जे आपले थोडेसे ओळखीचे आहेत, जवळचे आहेत, कसं आपण भेटलो रे कधी ना कधी, तर त्यांच्याशी आम्ही बोलतो.
हा
मग ते आपल्याला समजवतात काय करायचं फ्युचरमध्ये, थोडं थोडं सांगतात, तर मग बोलत बसतो ना आपण, मग त्याच्यात पण टाइम चालला आता आपला मोस्ट ऑफ.
हा. तर आता रात्रीचे 9:45 वाजले. आज आमचा पूर्ण दिवस बाहेरच गेला.
हो.
तर आता बघू, आता चला.
आता मी करते पटकन. किती वाजले? 8:45.
8:45 वाजले बघ.
म्हणजे आपण साडे किती, आपण 8:15 वाजता घरी आलो.
हा
म्हणजे मी पूजा केली, दिवा वगैरे लावला आणि चहा पियाला बस आपण एवढंच, आणि भाजी कट केली.
हा.
खूप लेट होतंय.
तर चल मग पटापट आता भाजी पण बनवून घेऊया ना. आता आमचा चहा पिऊन झालाय आणि मला मरणाची भूक लागली, कारण दुपारी तुम्ही मला फ्रूट खाल्लंच नाही.
दूध खाल्ला ते खाल्लंच नाही तुम्ही.
मी कुठे खाल्लं, तसंच ठेवलंय, विसरलो मी.
आपल्याला ऑर्डर येत होते आणि घाई होती,
ऑर्डर भरपूर येत होते त्याच्यामुळे मी विसरून गेलो खायचं.
बाहेर जायची पण घाई झालेली ना.
हा हा बघा, हा त्या दिवशी आम्ही काय शॉपिंग बोर्ड आणला.
पण मला असं नको पाहिजे पण राहू दे.
राहू दे ना, त्याच्यानंतर काय आता.
2-3 महिन्यात परत
तो आता किती वर्ष झाला वापरलास, काय केला का?
वर्ष झालंय का 7-8 महिने झाले.
अरे पण झाला ना वर्ष, संपला विषय.
हा पैसे निघतात, पण मला ना असं चांगलंच पाहिजे एकदा.
हम्म.
जाऊ दे,
कारण ते माहिती ना, थोडंसं हे झालं त्याला तो वापरून वापरून.
ते कलर चेंज होते ना त्यांचा.
हा.
चपाती पण खाणार?
चपाती एक काम कर, नको आता ते पण परत ऍसिडिटी पण होईल, कारण दिवसभर आपण काही जेवलो नाही माहिती आहे ना.
लेट पण झाला ना.
एक काम कर, तू भातच बनव, राईसच बनव. राईस आणि मस्तपैकी भाजी खाईन ना बस का, तुझ्या हातचं सगळे खाईन मी, बनवशील ते खाईन.
दाल पण बनवते. दाल नाही खाणार मग? सगळं खायला खीर खायला का सूर्यवंशम वाली?
हा. <laughs>
सूर्यवंशम पिक्चर किती वेळा बघितलं बापरे,
खीर खीर खाल्यावर डायरेक्ट गेमच होते त्याची ना.
मरत नाही बघ, जिवंतच राहते.
तर हे बघा, तेल गरम झाल्यावरती स्नेहाने जिरा टाकलेला आहे. जिराला ना मस्तपैकी असं म्हणजे हे गरम शिजवून द्यायचा.
शिजून द्यायचा.
आणि मग त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. आणि मग त्यानंतर लसूण, आणि मग त्यानंतर मिरची.
ही पण भाजी आहे ना स्नेहा जेव्हा पण बनवते ना एवढा आवडीने खातो ना मी. पण कसं झालंय माहितीये का, आता कसं आम्ही लाईफस्टाईल दाखवतो ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला समजतंय.
जे काय खातो ते दाखवतो असं फक्त.
हा, पहिले कसं आपल्या नॉनव्हेज रेसिपी असायचा.
आणि आम्ही ते किती वेळा सांगितलं की 3-3 4-4 दिवसात आम्ही शूट केलेले व्हिडिओ टाकतो, तरी पण खूप लोकांना वाटते की फक्त व्हेज नाही खात, नॉनव्हेजच खातात.
बघा आता तुम्हाला व्हेज पण बघायला भेटते रेग्युलर.
ज्यांना व्हेज आवडते ना बघून घ्या पूर्ण व्हिडिओ.
तर आता बघा त्यानंतर कांदा टाकलेला आहे स्नेहाने, मीडियम साईजचा घेतलेला आहे ना एक
हो,
कांद्याला मस्तपैकी असं म्हणजे ब्राऊन कलर सारखा करून द्यायचा, शिजवून घ्यायचा आहे.
शिजून द्यायचं पूर्ण. हो,
ओके, तर हे बघा आता कांदा कांदा अरे मेरा ध्यान किधर है हा?
कांदा.
तर आता टोमॅटो टाकलेला आहे, मैं पगला गया हूँ. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद.
तर माहित आहे का, आता खूप सारे कमेंट्स बघायला मिळतात की तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज एकच याच्यात बनवतात भांडीमध्ये.
हा
आम्ही नवरात्र पासून खूप सारा बिझी झालोय. तुम्हाला आम्ही सांगितलं पण की आम्हाला नवरात्रीमध्ये जायचं होतं भांडी आणायच्या.
घेऊ घेऊ.
घेऊ आम्ही लवकर तुमचा तो ब्लॉग पण शेअर करू की आम्ही नवीन भांडी आणले व्हेजसाठी, ते पण आम्ही करणार प्लॅन.
हो,
आता थोडंसं आम्ही खूप बिझी होत.
प्रत्येक गोष्टीसाठी टाइम लागतोय ना, जेव्हा ठरले तेव्हाच त्या गोष्टी होणार.
हो, तर होईल होईल. हो ना,
मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
तर भाजी आहे म्हणून आपण एकच चम्मच टाकणार.
हा, तर बघा हा मसाला तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
आणि इतकी टेस्टी भाजी पण बनते ना की माझी सानू सुद्धा चाटून चाटून खाते. खरं हे जरी बनवून दिलं ना तिला आता तरी ती राईसोबत खाणार का, कारण आपला मसाला एवढा भारी आहे.
हा हा,
खरं सांगते.
आणि याच्या अगोदर जेवढ्या पण तुम्ही व्हिडिओ बघितल्यात त्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेज दिसते, पण आता आपल्या लाईफस्टाईल ब्लॉग मध्ये तुम्हाला व्हेज रेसिपी सुद्धा बघायला भेटतात आमच्याकडनं.
डेली ब्लॉग बघायला मिळतात. हो,
बघा, आणि व्हेज सुद्धा आम्ही खातो आणि व्हेज रेसिपी मध्ये सुद्धा आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऍड होतोय, यूज होतो, यूज करतो.
यूज होतो, यूज होतो. आणि एकच मसाला, मी तेच तर प्रत्येक वेळी आपण सांगितलंय, पण लोकांना वाटतं हे असंच बकवत असतील, पण आता रिअलिटी बघा तुम्ही स्वतःच.
हा हा, आता तुम्ही आमचे लाईफस्टाईल जेव्हा कंटिन्यू ब्लॉग बघत राहणार ना तेव्हा तुम्हाला समजेल.
आता रॉ आहे सर्व रॉ, असं काय स्क्रिप्टेड.
हा
पहिले कसं असतं की आम्हाला रेसिपीज वगैरे दाखवायचो ना आम्ही आपले नॉनव्हेजचे, तर थोडं पुन्हा प्रिपेअर करून आहे, इथे क्लीन आहे सगळं.
हा, हो बरोबर,
आता कसं जे आहे जे चालू आहे तेच दाखवतो की लाईफमध्ये काय काय चालू आहे आमचे.
हो बरोबर.
आता बघा बाहेरून आलो आहे, किती लेट झाला आहे, तरी मी जेवण बनवते. करायला का आम्ही बाहेर पण जेवलो असतो.
9:15 वाजलेत आता. हा,
ॲक्च्युली मी बोलतच होते, पण मी विचार केला नंतर नको राहू दे, चल जेवूया.
आणि मी तुला सांगितलं पण का चल जाऊ, मग चल जाऊ जेवू म्हणून.
पण मी माझंच मन केलं नको घरीच जेवूया हेल्दीवाला काय तर.
हा, आणि बघा आता मस्तपैकी मसाले शिजल्यावरती स्नेहाने भाजी टाकलेली आहे, Papdi bhaji.
याला पापडीच बोलतात ना मराठीमध्ये पण.
घेवडा,
मी घेवडा ते दाखवलं तो, आता हिंदीमध्ये पापडी बोलतात.
पण घेवडाच बोलतात त्याला, बारका घेवडा आणि पातळ घेवडा असा.
अच्छा ओके.
त्यांना पण समजत नव्हतं दुकानाला, बघितलं ना, कन्फ्यूज होतं.
पापडी पापडी.
मी पापडी बोलते म्हणून. ते कढाई कशी छोटी आहे ना, मग ते इथे तिथे होतं.
हा, लोखंडाची कढाई आहे आणि याच्यामध्ये काही जेवण बनते
हो, जे काय बनवू ते एकदम टेस्टी. आणि आपला मसाला तर आहेच, पण कढाईची पण कमाल आहे.
टेस्टीच. हा, कारण त्याच्यामध्ये काहीतरी आयरन असं काहीतरी असते ना.
आयरन होतं, बरोबर हो. आता ना मी घेणार आहे थोडंसं अजून मोठा, आपण चायनीज वगैरे बनवतो ना, खूप टेस्टी टेस्टी होईल त्याच्यात अजून.
हा, भरपूर भरपूर म्हणजे भरपूर टेस्टी लागते लोखंडाच्या याच्यामध्ये.
त्या दिवशी किती टेस्टी झालेला. आता एवढी भाजी दिसते, नंतर शिजल्यावरती बघ कशी कमी होईल.
हा, मस्तपैकी आता मिक्स करून घेते.
तुमच्या तोंडात पाणी आलं की काय लगेच.
हो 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 हो.
तुमची फेवरेट आहे ना ही भाजी?
माझी बघा भाजी कोणकोणती फेवरेट आहे आता आज मी तुम्हाला सर्वांना सांगतो. घेवडा, गवार, भेंडी,
कोबी,
कोबी, अजून ते आपण पावसाळ्यात मी आणतो ती रानभाजी, कंटोला, कंटोला एक, आणखीन कुठली भाजी, वांग्यांची भाजी, चवलीची भाजी, काला चणा, हिरवा वाटाणा, पिवळा वाटाणा.
कंटोला, ते पण मला आवडतं. हो, वांगी फ्राय पण आवडते, चवली आवडते. हो, ऑलमोस्ट सगळं आलं याच्यात तर.
हा?
आता झाकण आहे, सगळंच तर आलं याच्यात.
कारला नाही आली ना, कारला म्हणा अजिबात नाही आवडत, खाली पण नाही.
कारला आपण अजून पण खाल्ला पण बनवलं पण नाही मी ना, आज पण मी बनवलं सुद्धा नाही कारला.
हा, तर चांगल्या प्रकारे आता मिक्स केलेलं आहे स्नेहाने आणि झाकण दिलेलं आहे, वरून असा खलबत्ता ठेवलाय जेणेकरून वाफ बाहेर नाही निघली पाहिजे.
आणि आता 10 मिनिटं लागेल. आणि याच्यातच इतकं टेस्टी बनते ना की काय बोलू आता मी, तुम्ही बघा फक्त नंतर.
मस्तपैकी वाफ येऊ शकते. लिचू तू काय बोलशील? ये ये
अरे राऊंड किती राऊंड माझे लिचू
लिचू. तर आता कशी भाजी बनायला थोडासा टाइम लागेल, 5-10 मिनिटं लागतील. तर वेळ आपल्याला मिळाला आहे तर सर्वांना आता मी रिप्लाय देतो, कारण खूप जणांचे मेसेज आलेत आपल्या बिझनेस नंबरवरती मसाल्यासाठी.
मसाल्यासाठी.
मसाला
लिचू पूर्ण बसून बसून केस असं काढते, व्हिडिओ मध्ये कसं दिसत असेल, असं मागून असं झालेला केस लिचूनी, आणि तुम्ही ते तसं शूट करतात.
असं नाही सांग. मसाला मसाला इडली सांबार. काय माहिती, मला नाही माहिती. सानूसाठी बघा एक स्नेहाने टॉप मागवलाय.
आणि जे पण मी मागवत ना 200च्या आत असतात. हा, आता बघा किती सुंदर टॉप, वाव.
वा, सुंदरी सुंदरी सानू दिसची लय ग.
स्कर्ट सोबत पेअर करणार. स्कर्ट नाही ठीक आहे ना, आपण करू. तुझ्याकडे एक स्कर्ट आहे ना?
हा छान आहे, मस्त आहे.
वाव नाईस, एकदम हे वाटतं ना मॉडर्न. हा, ब्लॅक वाला पण आहे ना तुझ्याकडे एक स्कर्ट, कलर पण छान आहे.
हा छान आहे, मस्त आहे. आवडला सानू तुला? छान आहे, हा एकदम भारी कलर आहे. तर चला आता मी पण पटापट रिप्लाय देतो सर्वांना आणि मसाल्याच्या ऑर्डर घेतो. फायनली भाजी झाली इथे आणि इथे डाल पण झाली, फक्त तडका द्यायचा आहे.
भाजी पण झाली, मी कोथिंबीर पण ऍड करते ना.
हा काय सुगंध आलाय भाजीला, एकच नंबर. हा सुषमाताईंची इथे गेलो तेव्हा घेवडा लावलेला ना, आठवण आली घेवड्याची.
हा, ते आपल्याला पॅकिंग करून पण दिलेलं, आपण विसरलो ना येताना घेऊन यायला.
बरोबर, आता बघ मला करेक्ट जसं सुगंध घेतला लगेच मला आठवण आली.
आठवण आली, कारण ते एकदम फ्रेश ऑर्गॅनिक होता ना.
हा
राईस होऊ द्या, मग आपण हे करू ना, जेवूया आणि मग एकदाच क्लीन करते सर्व.
ओके चालेल. हा या मंडळी जेवायला Papdi bhaji, Papdi bhaji खायला या.
आज भाजी वाढूया सर्वात आधी. पापडीची भाजी बघ किती सुंदर कलर आला आणि कसला सुगंध सुटलाय, मस्त.
हो, लोणचं खाणार का सानू तू? नाही खाणार.
खाणार ना? खाणार.
ओके, सुरुवात तर कर तू, कशाला थांबते आमच्यावरती?
वाढ, चल जेव.
सोबत जेवायचा. अरे वा, व्हेरी गुड. लिचू, लिचू बघ कशी सिक्युरिटी सारखी टँग टँग खाऊन बिऊन झालं तिचं.
ती थांबते आपल्यासाठी, तुम्हाला माहिती आहे दरवेळी. फक्त नॉनव्हेज असतं तेव्हा सानू नाही थांबत ना. सानू नॉनव्हेज असल्यावरती खाते ना तू,
ही डाल. पण लोणचं कसं जेवणावरती पाहिजेच, व्हेज जेवण असेल तर ना.
अजून चव वाढते.
हा,
मग चिकन वरती कोण खातं?
चिकनवरती लिंबू
चिकन वरती नाही, व्हेज वरतीच स्टार्ट करायचं.
मग तुम्ही काय आले असं मग व्हेजसाठी यूज? अरे ते, अरे यूजच नाही ते होत, ते फक्त याला आणि व्हेजला.
व्हेजच यूज होते तेच तर बोलले पप्पा.
व्हेजलाच यूज करतो. अच्छा, म्हणजे तुझं असं बोलण्याचं म्हणणं का मग चिकन सोबत कोण खाणार नॉनव्हेज?
कोण खाणार? हा व्हेज सोबत खाणार.
नाहीच खाणार. <laughs> ओके, या सर्वांनी जेवायला. तर आता मस्तपैकी आमचं जेवण झालेलं आहे आणि स्नेहा ना किचनमध्ये भांडे वगैरे साफ करून घेते. आता माझ्याजवळ पण टाईम आहे, तर त्या टाईममध्ये मी आज आपल्याला टोटल 12 किलो मसाल्याची ऑर्डर आले, तर हे सर्व मसाले पॅकिंग करून घेतो आणि ज्याने ज्याने मसाले ऑर्डर केलेत 12 किलो त्यांच्या सर्वांचा ॲड्रेस पण कॉपी पेस्ट करून घेतो लॅपटॉपमध्ये. काय आला, भूक लागली, फॉर्म्युलाचा टाइम झाला लिचीचा.
भूक लागली तिला.
तर आता माझे सर्व मसाले पॅकिंग करून झालेले, ते बघा असे बॉक्स. सानू इथे झोपली, लिची सोबत खेळते. तुझं झालं सर्व?
झाडू लावून थोडंसं विचार केला, लादी पुसून टाकते आज. आज आपण दिवसभर बाहेर होतो ना.
ओके, मला ॲड्रेस टाईप पण करायचं आहे आता लगेच. बघा, मला ना तुम्हाला काही दाखवायचं म्हणजे असं वाटलं तुम्हाला दाखवावं, तुमच्यासोबत शेअर करावं. सानू लादी पुसते.
मी तिला नाही बोलले, माहिती आहे ती मुलगी जबरदस्ती करते. तुम्हाला वाटेल मी आजपर्यंत तिला एक काम नाही करून देईल, पण काय झालं रात्री माझी छाती दुखत होती, मी तुम्हाला जसं सांगितलं दुपारी, तर ती रात्री 2 वाजेपर्यंत म्हणजे तिला एकदम वाईट वाटतं की माझी मम्मी आजारी आहे, रडत होती ती.
हा. हा हा.
तर तिला मी समजून आले काय नाही असंच झालंय मला. आता बघ कशी पूर्ण तिने हे क्लीन केलंय हॉल तिने, मी नको बोलते. आणि मी मोपनीला आधी नाही पुसत तर दे मी काढते बाबू
राहू दे, नाही तर सानू ठेव ना.
का तुम्ही मम्मा हेल्प पण नाही करत?
ये.
मग मम्मीला मी बोललो ना हेल्प करते,
नाही, तुम्ही भारी करताय.
तू भारी करते मला
मम्मा मला बोलली, मम्मा बोलली की पप्पांना जमत नाही, कारण
काय
बरोबर जमत नाही.
की
पप्पा
हा,
पप्पाने कधी केलंच नाही.
नाही, मग तू काय करते मग?
मग तू कधी केलेलंस? तुम्ही कधी केलंस का?
नाही केलं, पण ट्राय करते ना, एवढं भारी तरी केलं.
केलं तिने आता, आता करते ती.
हा, केली बघा, साफ केली.
तुम्ही पुढे
ती बोलले मी पायाने करेल, मी बोलले मला असं कर, मी मला नाही आवडत.
हा
ती बघा लिचू बघ.
हा, लिचू पण आवाज देते, लिची झोपली. तर मला तर बस आम्हाला असं वाटलं का तुमच्यासोबत शेअर करावं, सानूचं दाखव.
दे मी करते ते आता, बस बस. बघा मुलगी किती हे असतात ना, प्रेम करतात, तर सानू पण बघा मला किती जीव लावते.
तिला एकदा झालं माझ्या छातीमध्ये जोरात दुखायला होते, बाबा तुम्ही बसा. कशी हे करते ना.
हो, तर फायनली सर्व कामं झाले आणि जेवढी ॲड्रेस टाकायचे होते सर्व व्हॉट्सअपमध्ये म्हणजे लॅपटॉपमध्ये कॉपी पेस्ट करून प्रिंट आउट पण काढून घेतलेली. आता उद्या मस्तपैकी आपले जे मसाले पॅकिंग केलेत त्याच्यावरती पार्सलवरती चिटकवणार आणि कुरिअर करणार. आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye. आणि नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला कसे वाटतात, कारण आम्ही आता ट्राय करतोय.
बाय.
आणि आपले ब्लॉग्सला खूप सारं प्रेम द्या, कारण आम्ही आता नवीन स्टार्ट केलं डेली ब्लॉग म्हणून.
तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, bye.
Bye bye.